अमेरिकेत नोकरीसाठी भारतीयांना द्यावे लागणार अठ्ठ्याऐंशी लाख रुपये. डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका निर्णयामुळे आधीच बेरोजगारीत होरपळलेल्या भारतीयांना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. भारतातून दरवर्षी नोकरीसाठी अमेरिकेत जाणाऱ्या पन्नास हजाराहून अधिक लोकांना याचा फटका बसणार आहे. ते जो H one B visa घेऊन अमेरिकेत जात होते, त्या व्हिसाची किंमत डोनाल्ड ट्रम्प यांनी अठ्ठ्याऐंशी हजारावरून थेट अठ्ठ्याऐंशी लाख रुपये केले आहे. त्यामुळे अमेरिकेत नोकरी करू इच्छिणाऱ्या भारतीयांना हा मोठा धक्का मानला जात आहे. तसेच याचा थेट परिणाम भारतातील I T क्षेत्रावर देखील झाला असून भारतातील I T क्षेत्रातील महत्त्वाच्या कंपन्या जसे T C S, Wipro, Infosys यांच्या व्यवसायावर देखील याचा मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळे शेअर मार्केटवर मोठे संकट येणार असल्याची चर्चा सध्या मार्केटमध्ये जोरदारपणे सुरू आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या निर्णयानंतर Infosys आणि Wipro भारतीय कंपन्यांच्या अमेरिकन शेअर बाजारातील अमेरिकन डिपॉझिटरी रिसीटवर चार टक्क्यांपर्यंत घसरण पाहायला मिळाली आहे. तर Infosys च्या ए डी आर एसमध्ये चार टक्के आणि Wipro च्या ए डी आर एसमध्ये दोन टक्के घसरण झाली आहे. अमेरिकेतील घडामोडींचा सोमवारी भारतीय शेअर बाजारावर काय परिणाम होतो याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागून राहिले आहे. नव्याने लागू करण्यात आलेल्या H one B visa या अर्जासाठी भारतीयांना दरवर्षी एक लाख डॉलर म्हणजेच अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मोजावे लागणार आहेत. याआधी त्यासाठी फक्त एक हजार डॉलर म्हणजेच अठ्ठ्याऐंशी हजार रुपये द्यावे लागत होते. अमेरिकेच्या विदेश मंत्रालयाकडे H one B व्हिसाच्या अर्जाबाबत सर्वाधिकार असल्याने ते कितपत अर्ज मंजूर करतील हे हा एक संशोधनाचा भाग असणार आहे. विश्लेषकांच्या मते भारतीय I T कंपन्यांसाठी हे एक मोठे आव्हान असणार आहे. याचा या कंपन्यांवर मोठा परिणाम होणार असून सध्या अमेरिकेत असणाऱ्या भारतीय H one B visa धारकांवर तातडीने याचा परिणाम होणार नाही, तरीही I T कंपन्यांसाठी हा एक मोठा धक्का असणार आहे. भारतीय कंपन्यांच्या कमाईचा सर्वाधिक वाटा अमेरिकेतून येतो. यातील काही कंपन्यांच्या एकूण उत्पन्नाच्या एक तृतीयांश किंवा दोन तृतीयांश कमाई देखील अमेरिकेवरच अवलंबून आहे. त्यामुळे एच वन बी नियमातील बदलांमुळे कंपन्यांच्या बिझनेस मॉडेलवर याचा थेट परिणाम होऊ शकतो. Nifty I T निर्देशांक गेल्या आठवड्यात एक ते तीन टक्क्यांनी वाढताना आपण पाहिला आहे. मात्र या गुंतवणूकदारांचे लक्ष सध्या सोमवारी बाजार उघडण्याकडे असेल. I T निर्देशांक कसा राहतो यावर संपूर्ण भारताचे लक्ष लागून राहिले आहे. Infosys, T C S, Wipro आणि दुसऱ्या I T कंपन्यांचे स्टॉक्स याकडे गुंतवणूकदारांचे बारीक लक्ष असणार आहे. दरम्यान भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी कराराबाबत जोरदार चर्चा सुरू झाली असून येत्या काही दिवसात नवा व्यापार करार होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ह्या फीमध्ये सवलत मिळू शकते किंवा यातून नवा मार्ग निघण्याची शक्यता निर्माण झाल्या आहेत. मात्र तोपर्यंत भारतीय शेअर बाजाराला याचा काहीसा फटका बसणार असल्याचे जाणकार सांगतात. डोनाल्ड ट्रम्प यांनी जगातील अनेक देशांवर टेरिफ लावून जागतिक अर्थव्यवस्थेला मोठे हादरे दिले आहेत. मात्र या नव्या निर्णयाचा सर्वाधिक फटका भारतीयांना आणि भारतीय I T कंपन्यांना बसणार आहे. परिणामी त्याचा परिणाम आपल्याला भारतीय शेअर बाजारावर होताना दिसू शकतो. डोनाल्ड ट्रम्प सध्या त्यांच्या मेक अमेरिका ग्रेट अगेनच्या नाऱ्याप्रमाणे अमेरिकेतील नोकऱ्यांवर पहिला अधिकार हा अमेरिकन नागरिकांचा असल्याचा दावा करत आहेत.
त्यामुळे अमेरिकेत त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळात भारतीय अमेरिकेत नोकरी करू शकतील का, की डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या वक्तव्यावर ठाम राहून भारतीयांना अमेरिकेत येण्यापासून रोखतील आणि स्वदेशीचा नारा कायम ठेवतील? तर मित्रांनो, तुम्ही तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या विषय चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.